नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमी. माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर गवई यांची भाजपमध्ये घरवापसी. राष्ट्रवादी पक्षामध्ये गेलेले माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर गवई यांनी आज औपचारिकरित्या भारतीय जनता पार्टीत घरवापसी केली आहे. सन्माननीय आमदार प्रशांतजी बंब यांच्या हस्ते हा पक्षप्रवेश कार्यक्रम पार पडला. यावेळी तालुकाध्यक्ष यावेळी तालुकाध्यक्ष रवींद्रभाऊ चव्हाण, दीपक बडे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती योगेश गांगर्डे, अध्यक्ष तालुका कबड्डी असोसिएशन नंदकुमार गांधीले यांच्यासह अनेक मान्यवर आणि कार्यकर्ते उपस्थित होते. गवई यांच्या पुनर्प्रवेशामुळे रांजणगाव शेणपुंजीमध्ये भाजपची संघटन शक्ती अधिक मजबूत होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. पक्षात प्रवेश करताना त्यांनी विकास नीतीवर विश्वास व्यक्त करून कार्यकर्त्यांसोबत पुढील काळात जोरदार काम करण्याची ग्वाही दिली आहे. सूर्यवार्ता न्यूज प्रतिनिधी महेंद्र तुपे, वाळूज महानगर.